मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. Mahavikas Aghadi चं सरकार घटनेच्या चौकटीत राहूनच चालणार असल्याचं शिवसेनेकडून लिहून घेतल्याचा गौप्यस्फोट सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाणांनी केलाय. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींच्या आदेशानुसार शिवसेनेकडून लिखित स्वरूपामध्ये घेतल्याचं चव्हाणांनी यावेळेला स्पष्ट केलं. तसंच हल्ली मल्टीस्टारचा जमाना आहे, सिनेमामध्ये 3-3 हिरो पाहिजे, त्यामुळे आमचं 3 पक्षांचं सरकार आलं असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
तीन पक्षाचं सरकार, तीन विचारांचं सरकार, हे चालणार कसं? आम्हाला दिल्लीमध्ये आमच्या नेत्यांना भेटलो त्यावेळेस ते म्हणाले आम्ही बिलकुल परवानगी देणार नाही, रोज भांडणं होतील, रोज प्रश्न निर्माण होतील, सरकार चालवणार कसं? आम्ही सांगितलं चिंता करू नका. तर मी तर मुख्यमंत्री म्हणून दोन पक्ष सरकार चालवलंय, अजून एक पक्ष म्हणलं काही चिंता करायचं काय कारण आहे? परंतु आमच्या नेत्या सोनिया गांधींनी आम्हाला सांगितलं की पहिलं हे लिहून घ्या की संविधानाच्या चौकटीमध्ये राहून सरकार चाललं पाहिजे आणि संविधानामध्ये जो प्रियांबल आहे त्या प्रियांबलाच्या पलीकडे जाता येणार नाही आणि असं गेलं तर सरकारच्या बाहेर पडायचं.
तर राजकीय खेळपट्टीवर चौफेर फटकेबाजी करणारे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण तर नेहमीच बघायला मिळतात, पण तेच अशोक चव्हाण काल मैदानातल्या खऱ्याखुऱ्या खेळपट्टीवर फटकेबाजी करताना दिसले. कुसुम महोत्सवाअंतर्गत आयोजित मुलींच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेचं nanded मध्ये त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या स्पर्धेचं उद्घाटन करताना त्यांनी बॅट हातात घेतली आणि काही चेंडू सुद्धा टोलवले.
औपचारिक या क्रिकेटच्या सामन्याचं उद्घाटन करतायत. खेळा माणसाच्या जीवनातला एक अत्यंत.
पुढची बातमी कोल्हापुरातल्या पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा एक नवा रस्ता सध्या तयार होतोय आणि हा रस्ता जातोय घनदाट जंगलातून. ज्याप्रमाणे आपल्याला कोकणात जाण्यासाठी घाटमाथ्यावरून उतरावं लागतं, तसंच या रस्त्यावरही घाटमाथा लागतो. कुठला आहे हा नेमका रस्ता, त्यासाठी जाऊया कोल्हापूरला.
पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात किंवा गोव्याला जायचं असलं तर आपल्याला घाट रस्त्यांमधून जायला लागतं आणि कोल्हापुर जिल्ह्यामध्ये मात्र आता एक नवीन रस्ता तयार होतोय आणि नवीन घाटातून तो रस्ता जाणार आहे. सुरुवातीला मी हे चित्र दाखवतोय. हा आता सध्या मातीचा रस्ता आहे, अजून डांबरीकरण व्हायला याला अवकाश आहे. पण कोल्हापुर जिल्ह्यातल्या भुदरगड तालुक्यातल्या शिवडाव गावापासून हा रस्ता तयार होतोय खरं तर, आणि तो रस्ता जातोय थेट खाली कोकणामध्ये. युद्धपातळीवर या रस्त्याचं सध्या काम सुरू आहे आणि हा जरी रस्ता एका बाजूला चकचकीत झालेला आपल्याला दिसत असला तरी दुसऱ्या बाजूचं मात्र मी चित्र तुम्हाला दाखवतो की इथं हा रस्ता संपलेला आहे आणि याच्या पुढचं अजून काम सुरू होणार आहे. कधी सुरू होईल याच्याबाबत अजूनही निश्चितपणे सांगता येत नाही, पण इथं रस्ता संपल्यानंतर पुढं जर आपण पाहिलं तर घनदाट असं हे सगळं जंगल दिसतंय आणि इथून जवळपास 3 किलोमीटर अंतरापर्यंत कोल्हापुर जिल्ह्याची हद्द आहे आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द लागते आणि शिवडाव सोनवडे हा जो रस्ता आहे हा रस्ता तयार होणार आहे आणि त्याला घाट जो असणार आहे तो देखील शिवडाव घाटच असणार आहे. आजूबाजूचं जर आपण चित्र पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झाडे आहे, त्यामुळं जंगलामधून हा रस्ता जातो आणि वन विभागाच्या काही अटी वन विभागानं मान्य केल्या आहेत, पण अजूनही काही अटींची पूर्तता व्हायची आहे. त्यामुळं घाटातलं जरी काम अजून सुरू झालं नसलं तरी मात्र जवळपास 70 ते 80 फुटाचा हा रस्ता आपल्याला झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आणि याचा परिणाम असा होणार आहे की भुदरगड तालुक्यातला मागास भाग म्हणून किंवा दुर्गम भाग म्हणून या भागाला ओळखलं जायचं, पण शिवडाव भागातली ही जी सगळी गावं आहेत त्या गावांचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Shivdav.